वळूयात पुढच्या बातमीकडं. आज प्रतापगडावरती शिवकालीन खेळांच्या साक्षीनं शिवप्रताप दिन सोहळा उत्सवात साजरा करण्यात आला. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा, पोवाडा, ढोलताशा, हलगी, तुताऱ्या, लेझिम यांच्या गजरासोबतच शिवप्रतापाला वंदना म्हणून आकाशातून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यावरती हेलिकॉप्टरमधून केलेली पुष्पवृष्टी आणि रोमांच उभे करणारे शिवकालीन खेळांचं प्रात्यक्षिक या वैशिष्ट्यांसह आज किल्ले प्रतापगड इथं शिवप्रताप दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सूर्योदयाच्या साक्षीनं मंगलमय वातावरणात सुरुवात झालेल्या सोहळ्यानं वातावरण भारून गेलं होतं. सकाळी प्रभारी जिल्हाधिकारी मोहन यादव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी सपत्नीक तसेच निवासी उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात आई भवानी मातेची मंत्रोच्चाराच्या गजरात षोडशोपचारे पूजा बांधण्यात आली. भवानी मातेचं पुराणिक नरहर हडप गुरुजी आणि प्रभाकर सामक यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर प्रभारी जिल्हाधिकारी श्री यादव यांच्या हस्ते आई भवानीची मनोभावे आरती करण्यात आली. भवानी मातेच्या मंदिरासमोर ध्वजस्तंभाचं मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून शिवशाहीचं प्रतीक असणाऱ्या भगव्या ध्वजाचं रोहण कुंभरोशीचे सरपंच रविकांत मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ढोल, तुताऱ्या, लेझिम यांच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला.